शपती महाराज, आपण जी मानवांची सुंदर स्त्री हरण करून आणलेली आहे, तिची व्यवस्था फार उत्तम प्रकारे ठेवण्यात आलेली आहे.
शाबास प्रधानजी, शाबास. प्रधानजी.
आज्ञा महाराज.
पुत्र जंब्यास पाचारण कर.
फार उत्तम आहे.
भित्र्याचा आहे काय तू मला दाखवू नको. मला माहित आहे तू भित्रा आहे. तू पक्षांतर केलेलं आहे विभीषणा. जा त्या मानवास मिळ आणि काय करायचे त्या मानवांना सांग. माझं पुढे रावण हा शरण येत नाही, रावण हा शरण येणार नाही. जा तुझा, नाहीतर तुझा इथे शिरच्छेद करेल. राष्ट्रद्रोहाच्या कलमाखाली शिरच्छेद करण्यात येईल तुझा.
मती विपती निधाना तव उर कुमती वैद्य विपरीता मग आपुला देश.
हे मानव मूळचे भित्रे, हे मानव मूळचे भित्रे, अमुचे खाद्य ते सारे, आम्हास मत्या ते येणार शौर्य कोठून ते.
त्या प्रती धैर्य हित शौर्य, त्या प्रती धैर्य हित शौर्य, होणार काय ते साध्य. तुम्हा ममा करावया हृदय.
बर.
त्यास दिले प्रभूने काय.
तेथील क्षत्रिय ते नृपती, तेथील क्षत्रिय ते नृपती, मज पुढे शानवत पडती. मला बहु भीती, मला बहु भीती, कारभार अर्जवे देती.
कारभार तुला रे देती.
बर.
कारभार तुला रे देती, वरी वरी तुला रे भेटी.
परी आता अनुकूल काल तुझवर उलट फिरतील.
मम ठाई ठाई ते सैन्य, बिभीषणा नीट ऐक, मम ठाई ठाई ते सैन्य, चिर सैन्य चाप जोडून आर्यजन मज समान कहा तुझ्या योद्धा. अरे दुष्टा नष्टा पापिष्टा, राजद्रोही बिभीषणा, तू मला गुरुप्रमाणे उपदेश शिकवतोस का? अरे रावण हा किती ज्ञानी आहे तुला माहित नाही का? धर्म नीतीशास्त्र जाणणारा राजा असून तू मज समोर त्या मानवांची प्रशंसा करतोस काय? जा मूर्खा, काय तोंड मला दाखवू नको.
तात रामा.
कट मोरची आवा रिपुकर पक्ष होई दुभावा कहसी तू खल दस जग मोही भुज बलाती जी काही नाही मम पुर बसी तवसी न प्रीती छट मिल जाए तिनही कहू नीती. अरे दुष्टा नष्टा पापिष्टा, तू माझ्या बलवात पर्वतासारखा देह पोषण करून आज युद्धप्रसंगी भित्रिवष्ट करतोस काय? आणि उत्तम कुलात जन्म घेऊन त्या मानवांची मजसमोर प्रशंसा करतोस काय? मूर्खा, प्रधानजी बोलला होता की तू उभा गंध लावून आलेला आहे. ह्याचा हा परिणाम का? राष्ट्रद्रोही, तू राष्ट्रद्रोही आहे, राज्यद्रोही आहे. बिभीषणा, नीट बोला, त्या मानवांची मजसमोर प्रशंसा करू नको. हा नीती आणि धर्म त्या मानवांना शिकव जा आणि काळे तोंड परत दाखवू नको.
राम उठाई अनुज उरलाई मम लगी जागू पितु माता सदैव विपिन इत भवत माता राम बाई उठवून सुने मम बच विकलाई सुनवित नारी पवन परिवार। होय जाय जग जग बाराई बारा। अस मम जीवन बंधु बिना तोई। जो जड दैव सियावई माई। जय बदवन सुकलाई नारी हेतु प्रिय बंधु गमाई। जब अवलोक शोक सुत तोरा श्री कठोरनी ठरवून मन मोरा। निज जननी के तुम एक कुमारा। तास तासु तुम एक प्राणाधारा। स्वयं मोहि तुमई गई पानी। सब विधि सुखद परमहित जानी। पहा सख्यांनो, अर्धी रात्र होत आली, अजून हनुमंतजी येत नाही. मला असे वाटते की सूर्य उदय होताच बंधूचा प्राण जाईल. हे बंधू जगणे आता शक्य नाही. हे बंधू लक्ष्मणा, तू मजसी एक वेळ तरी येऊन बोल आणि माझ्या ह्या देहाचे सांत्वन कर. ज्याप्रमाणे पाण्या वाचून मत्स्य हा कासावीस होतो, तसा मी तुझ वाचून तळमळत आहे. जसा पंखा वाचून पक्षी बलहीन असतो, तसा मी तुझ वाचून तेजहीन झालो आहे. हे बंधू लक्ष्मणा, अरण्यात जाण्यास मला एकट्यालाच आज्ञा होती, परंतु तूही माझ्या बरोबर आलास आणि दुःख सहन केले. तुझे मुखचंद्र नेहमी प्रफुल्लित असत.
असा तुझा मृदू स्वभाव असून आज इतकी निष्ठुरता काय केली? आणि आज कसा दुःखी झालास? आता मी काय करू? अयोध्येस कोणत्या मुखाने जाऊ? कारण स्त्रीसाठी बंधू गमवून दिला, हे जगाचे बोल तू मला देऊ नकोस. तसेच तुझ्या मातोश्रीचा तू एकटाच असून तिच्या एक जीवाचा आधार आहेस. तिला जाऊन मी काय सांगू? हे अनंतात लक्ष्मण, तुझ्यासारखा बंधू ह्या जगात क्वचितच आढळेल. तर हे अनंतात लक्ष्मणा, तू जर उठला नाही तर माझी शोभा जाती राहील. तर हे लक्ष्मणा, तू उठ आणि माझ्याशी काहीतरी बोल आणि माझ्या मनाचे सांत्वन कर. सखियांनो, पहा, सूर्य उदय होण्यास अजून एक घंटा अवकाश आहे, परंतु तोही आत्ताच उगू पाहत आहे. मी कारण मनुष्य देहाचे ग्रह फिरले तर संकटे चहू बाजूने घाला घालतात. एका बाजूने वनवास, दुसऱ्या बाजूने सीताहरण, तिसऱ्या बाजूने लक्ष्मण मूर्छित, चौथ्या बाजूने सूर्योदय. तर हे सख्यांनो, मी आता काय करू? कारण सूर्यकुलातील माझा जन्म आणि तोही मजवर उलटू पाहत आहे. मी त्याचा एकाच बाणाने प्राण घेईल. सुनि कपि तोई समान उपकारी, नहीं कोई सुर नर मुनि तनुधारी. प्रति उपकार करऊ का तोरा, सन्मुख होईना सकत मन मोरा. हे दास हनुमंतजी, तुझे किती रे उपकार आठवावे? तुझ्यासारखा उपकारी पुरुष या त्रैलोक्यात मला दिसत नाही. मी आता अरण्यात आहे. मला तुला देण्यासाठी एकही वस्तू मला इथं दिसत नाही. मी तुझा ऋणी आहे.
हा, कुंभकर्ण.